आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य हवं आहे, पण गुंतवणुकीचं जग खूप गोंधळात टाकणारं आणि जोखमीचं वाटतं, बरोबर ना? काळजी करू नका. आज आपण Tony Robbins यांच्या Money Master the Game या प्रसिद्ध पुस्तकातून आर्थिक स्वातंत्र्याचा खेळ कसा जिंकायचा हे एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आपण सगळेच पैशाच्या मागे धावत असतो, पण कधी विचार केलाय की या पैशाचं खरं ध्येय काय आहे? फक्त बँकेतला आकडा वाढवणं की त्यातून मिळणारं स्वातंत्र्य आणि एक निवांत आयुष्य? तर मग आपला गेम प्लॅन कसा असेल? आपण 5 सोप्या टप्प्यांमध्ये पुढे जाणार आहोत. पहिलं, आपलं ध्येय निश्चित करू, आर्थिक स्वातंत्र्य. दुसरं, खेळाचे नियम शिकू, म्हणजेच पैसे गमवायचे नाहीत. तिसरं, संपत्ती निर्माण करण्याचा एक पक्का आराखडा बनवू. चौथं, आपली मानसिकता मजबूत करू. आणि शेवटी एक 7 दिवसीय किकस्टार्ट प्लॅन आहे, ज्यामुळे आपण लगेचच कामाला लागू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रवासाच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून. आपलं ध्येय काय आहे? ते आहे आर्थिक स्वातंत्र्य. तर आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय? ही अशी एक स्थिती आहे जिथे तुमच्या गुंतवणुकीतून येणारं उत्पन्न तुमच्या राहण्याच्या खर्चाची पूर्णपणे पूर्तता करतं. विचार करा, तुम्हाला नोकरीवर अवलंबून राहायची गरज नाही, हवं ते काम करता येतंय किंवा जगात कुठेही फिरता येतंय. हे आहे खरं आर्थिक स्वातंत्र्य. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर पैसा हे आपला अंतिम ध्येय नाहीये. पैसा वस्तू तर विकत घेतोच, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तो वेळ आणि निवडीचं स्वातंत्र्य विकत घ्यायला मदत करतो. थोडक्यात सांगायचं तर पैसा स्वातंत्र्य विकत घेतो.
आणि कोणताही खेळ जिंकायचा असेल तर आपला सध्याचा स्कोअर काय आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. आपला खर्च किती आहे, आपण किती बचत करतो आणि आपली एकूण संपत्ती किती आहे यांसारख्या महत्त्वाच्या आकड्यांवर लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
चला आता बघूया या खेळाची नियमपुस्तिका. आणि सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, गमावू नका. आक्रमक खेळ खेळण्याआधी खेळ न गमावण्याची कला शिकणं सर्वात महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचा नियम, मोठ्या नफ्याच्या मागे धावण्यापेक्षा मोठं नुकसान टाळणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण साधं गणित आहे, तुमचं जर 50% नुकसान झालं तर ते भरून काढायला तुम्हाला 100% नफा कमवावा लागतो. म्हणजेच पैसे गमावणं हे पैसे कमावण्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त धोकादायक आहे. म्हणून आधी आपलं भांडवल सुरक्षित ठेवा.
आपल्याला लहान वाटणाऱ्या गुंतवणूक शुल्कांमध्ये एक छुपा धोका असतो. विचार करा, फक्त 1% जास्त फी 30 वर्षांमध्ये तुमच्या एकूण संपत्तीचा जवळजवळ 30% हिस्सा खाऊन टाकू शकते. केवढा मोठा आकडा आहे हा. म्हणून नेहमी कमी शुल्क असलेल्या गुंतवणूक योजना निवडा.
ही स्लाइड खूपच इंटरेस्टिंग आहे. आपण खूप वेळा विचार करतो की कुठला स्टॉक घेऊन जो खूप वाढेल,
पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की आपण आपले पैसे वेगवेगळ्या ठिकाणी कसे गुंतवतो. यालाच ॲसेट ॲलोकेशन म्हणतात. म्हणजे सोप्या भाषेत सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवायची नाहीत. काही पैसे स्टॉक्स, काही बॉन्ड्स आणि काही सोनं अशा वेगवेगळ्या ठिकाणी विभागून ठेवायचे.
तर मग एक मजबूत आर्थिक पाया कसा उभारायचा? या तीन गोष्टी लक्षात ठेवा. वेगवेगळ्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करा, म्हणजे डायव्हर्सिफाय करा. आधी आपत्कालीन खर्चासाठी एक सुरक्षित निधी तयार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी गोष्ट आपल्याला समजत नाही त्यात कधीही गुंतवणूक करू नका.
बरं, डिफेन्स तर पक्का झाला. आता अटॅक कसा करायचा ते बघूया. म्हणजेच दीर्घकाळात पद्धतशीरपणे आणि सातत्याने संपत्ती कशी वाढवायची यावर आता आपण लक्ष केंद्रित करू.
संपत्ती निर्माण करण्यासाठी वेळ हे आपलं सगळ्यात शक्तिशाली शस्त्र आहे. एक उदाहरण बघूया. जर 25 वर्षांच्या व्यक्तीने दरमहा फक्त 5,000 रुपये गुंतवले, तर 35व्या वर्षी सुरुवात करणाऱ्या व्यक्तीपेक्षा वयाच्या 60त तिच्याकडे काही कोटी रुपये जास्त असू शकतात. ही आहे चक्रवाढ व्याजाची जादू.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर बाजारात कधी गुंतवणूक करायची, म्हणजे मार्केट टायमिंग साधण्याचा प्रयत्न करण्याऐवजी किती काळ गुंतवणूक करायची यावर लक्ष केंद्रित करा. बाजारात सातत्याने टिकून राहणे हीच खरी यशस्वी रणनीती आहे. आणि सातत्य राखण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता? ऑटोमेशन. एक ठराविक तारीख निवडा, तुमच्या बँक खात्यातून गुंतवणुकीसाठी ऑटोमॅटिक ट्रान्सफर सेट करा आणि मग विसरून जा. यामुळे गुंतवणुकीतून भावना बाजूला राहतात आणि शिस्त लागते.
आर्थिक स्वातंत्र्याचा प्रवास आणखी वेगवान कसा करायचा? आपल्या बचतीच्या दरात अगदी लहान पण सातत्यपूर्ण वाढ करून. आपल्या पगारातील फक्त 2% अधिक बचत करणं हे सुरुवातीला लहान वाटेल, पण चक्रवाढ व्याजामुळे काही वर्षांतच याचे जबरदस्त परिणाम दिसू लागतील.
आता आपण येतोय या खेळाच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि कदाचित सगळ्यात अवघड भागाकडे, तो म्हणजे मानसिकता. दीर्घकाळात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक ताकद आणि सहनशीलता विकसित करणं.
जेव्हा बाजारात घसरण होते तेव्हा गुंतवणूकदार एक सगळ्यात मोठी आणि विनाशकारी भावनात्मक चूक करतात आणि ती म्हणजे भीतीने विकणे. ही एक चूक, फक्त ही एक चूक आपल्याला टाळायची आहे. हा आलेख आपल्याला एक खूप महत्त्वाचा दिलासा देतो. बाजारातील घसरण ही ऐतिहासिकदृष्ट्या वर जाणाऱ्या प्रवासाचा एक अगदी सामान्य आणि तात्पुरता भाग आहे. लक्षात ठेवा, मार्केटमध्ये चढउतार हे होणारच, पण लाँग टर्ममध्ये ग्रोथ निश्चित आहे. त्यामुळे अशा वेळी घाबरून विकण्याऐवजी ती एक खरेदी करण्याची संधी असू शकते.
त्यामुळेच रोजच्या रोज आपली गुंतवणूक तपासण्याच्या सापळ्यात अडकू नका. गुंतवणूक म्हणजे एका रोपट्यासारखी आहे. त्याला रोज उकरून पाहिलं तर ते वाढणार नाही, त्याला वेळ द्यावा लागतो. रोजच्या बातम्या आणि गोंगाटामुळे आपण फक्त चुकीचे आणि भावनिक निर्णय घेतो.
ओके, तर आत्तापर्यंत आपण बरंच काही शिकलो, पण सुरुवात कुठून करायची? त्यासाठीच हा एक स्पष्ट आणि सोपा 7 दिवसीय आराखडा आहे.
या सात सोप्या पायऱ्या आहेत. पहिल्या दिवशी स्वातंत्र्याचा आकडा काढा, दुसऱ्या दिवशी आपत्कालीन निधी सुरू करा, तिसऱ्या दिवशी तुमच्या गुंतवणुकीचे शुल्क तपासा, चौथ्या दिवशी ऑटो इन्व्हेस्ट सेट करा, पाचव्या दिवशी तुमची ॲसेट ॲलोकेशन योजना लिहा, सहाव्या दिवशी मार्केट क्रॅश झाल्यास काय करायचं याचा नियम ठरवा आणि सातव्या दिवशी तुमची बचत फक्त 2 टक्क्याने वाढवा.
तर या संपूर्ण विश्लेषणातून तीन सर्वात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत जे आपल्याला कायम लक्षात ठेवायचे आहेत? एक, नुकसानीपासून स्वतःचं संरक्षण करा आणि शुल्क कमी करा. दोन, गुंतवणूक स्वयंचलित करा आणि दीर्घकाळासाठी करा. आणि तीन, बाजाराच्या रोजच्या गोंगाटावर नाही तर आपल्या आर्थिक स्वातंत्र्याच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा.
आणि शेवटी एक साधा पण महत्त्वाचा प्रश्न. जर आत्ता नाही तर हा खेळ सुरू करण्याची योग्य वेळ कधी येणार?